सर्व विद्यार्थी मित्रांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन अपडेट बघणार आहोत, GST पदभरती खाजगीकरणाकडे. तर मित्रांनो, कोणती पदे, किती पदे जे खाजगीकरण होणार आहे संपूर्ण माहिती आणि शासकीय पदे किती असणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी पूर्ण देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं, तर बघा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, तर पुणे GST स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून भरण्यात येणारी पदे आता बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहेत. त्यामुळे स्पर्धा परीक्षांच्या हक्कांच्या पदांवर गदा येणार आहे. परिणामी या विभागात खाजगीकरणाचा शिरकाव होणार असल्याचे स्पष्ट होताना दिसून येत आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्याच्या वस्तू व सेवा कर प्रणाली सुरळीत चालण्याच्या दृष्टीने राज्य शासनाकडून 12,259 पदांपैकी बघा 11,167 पदे ही शासकीय पद्धतीने भरण्यात येणार आहे. बघा, आणि कंत्राटी पद्धतीने 1,092 पदे ही उर्वरित पदे जी आहेत ती कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय सुधारित सचिवांनी राज्य प्रशासनाकडून पाठवला होता. त्यानुसार बघा, वस्तू व सेवा कर विभागातील नवीन पदास मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या इतिवृत्ताची वाट न पाहता पुढील कार्यवाहीस मान्यता द्यावी. त्यामुळे एकूण या पदांच्या मान्यतेबरोबर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. दरम्यान GST पुनर्रचनेत या विभागातील विविध संवर्गांमध्ये बघा 552 जी नवीन पदे आहेत ती निर्माण करण्यात आली आहे, पण यातील बहुतांश पदे ही कंत्राटी पद्धतीने भरण्याचा घाट घातला आहे. बघा, तर मित्रांनो, पुनर्रचनेत 7 पदांची वाढ होणार आहे. सरकारी तिजोरीत सर्वाधिक महसुलाची भर टाकण्याचा विभाग म्हणून GST विभागाची ओळख आहे. या विभागाचे राज्य शासनाने नुकतीच पुनर्रचना आयोगाने काळापासून ही पुनर्रचना प्रलंबित आहे. असे अखेर झाल्याने काय बदल होतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. पण हे जेव्हा प्रत्यक्षात समोर आले तेव्हाच ही अनेक अकालनीय असल्याचे समोर आले आहे. बघा, पुनर्रचनेत 552 पदांची वाढ केली असे दिसते तरी आधीच 515 पदे कमी केली, त्यामुळे एकूण बेरीज वजाबाकीचा विचार करता 7 पदांची वाढ होणार आहे. तर बघा, इथं काय माहिती आहे, तर वरिष्ठ तुपांशी कर्मचाऱ्यांची मात्र उपाशी. बघा, यात विरोधाभास असा आहे की ही वाढ होणारी सर्वच पदे वरिष्ठ अधिकाऱ्यांची असून कमी केलेली आहेत ही कनिष्ठ कर्मचाऱ्यांची आहेत. म्हणजेच विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना मंत्रालयातून आपापल्या सोयीसाठी ही पुनर्रचना घडून आल्याचे जोरदार चर्चेमध्ये आहे. तर MPSC विद्यार्थ्यांवर बेकारीची कुऱ्हाड. बघा, या पुनर्रचना विभागाच्या कणा असणाऱ्या राज्य करनिरीक्षक व सहाय्यक या पदांच्या कोणत्याही वाढ केलेली नाही. यामुळे एकीकडे स्पर्धा परीक्षा तयारी करून रुजू होणाऱ्या जे स्वप्नांवर जे स्वप्न बाळगतात विद्यार्थी, सरकारने मात्र त्यावर पाणी फेरले आहेत. यात पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात असल्याचाही खात्रीलायक सूत्रांकडून समजते. याचा अर्थ वस्तू व सेवा या विभागात आता कंत्राटीकरणाचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. त्यामुळे MPSC सारख्या माध्यमातून अनेक भरण्यात येणारी जी राज्य निरीक्षक व कर सहाय्यक ही पदे आहेत ती खाजगी यंत्रणेद्वारे भरण्याचा घाट प्रशासनाने घातला आहे. त्यामुळे MPSCच्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर बेकारीचे कुऱ्हाड झालेले आहे. बघा मित्रांनो, अशी माहिती आपल्याला शासनाकडून मिळाली आहे. तर मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.